नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे.
आम्ही वाचत असतो तेव्हा तुम्ही जर का बातमी वाचल्या तर आता कमी शब्दांमध्ये लिहिणारा जो काही रिपोर्टर असेल ती बातमी बरोबर क्लिक होते. खूप तुम्ही जर का भारूड लिहून ठेवलं आणि त्याच्यामधून जो काही त्याला मूळ सांगायचा जो मुद्दा आहे तो मुद्दा जर का त्यात आला नाही, म्हणजे त्याला बातमीमधला जीव जो आहे, ज्याला आपण म्हणतो बातमी ही सजीव असली पाहिजे, बातमी ही जिवंत असली पाहिजे, ती जर का आपल्याला समजायची असेल तर ती कला जी आहे ती कला आता समजून घ्यावी लागेल. पूर्वी पहिल्यासारखं आता राहिलेलं नाही की तेव्हा मात्र असे लेखचा लेख लिहिले राहायचे, मग ती पार पानभर ते बातमी राहायची. आता तशी परिस्थिती राहिली नाही, कारण बातम्यांचं स्वरूपही एवढं झालंय, बातम्या पण खूप मोठ्या मोठ्या झाल्या. तुमचे संपादक म्हणा किंवा प्रिंट मीडियामधले किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामधले देखील तुम्ही म्हणता तुम्ही थोडक्यात सांगा, मोजक्या सेकंदामध्ये तुमची बातमी तुमची कशी कव्हर होईल, याचं आता फार मोठं तंत्र निर्माण झालंय. म्हणजे तंत्रशुद्धरित्या बातमी कशी तयार व्हावी, म्हणजे हे सगळ्या बाबी कार्यशाळेमध्ये खरं पाहिलं तर घेतलं पाहिजे की how it should be in a very effective manner, one very crispy we can keep it. तर या अनुषंगाने मला वाटतं की सर्वच पत्रकारांचं या कार्यशाळेसाठी उपस्थित राहत असताना म्हणजे शुद्धलेखन हा एक भाग झाला, बातमी कशी प्रभावी राहता येईल हा दुसरा भाग झाला, आणि तिसरा जो भाग मला जो कायम जाणवत असतो पत्रकारांशी चर्चा करत असताना, कारण मी पण या सगळ्या पत्रकारांचे पत्रकार दिन आता मागच्या 3-3 जिल्हाधिकारी म्हणून काम करत असताना सगळ्या सगळ्या जिल्ह्यांशी माझे पत्रकारांशी माझे अतिशय जवळचे संबंध राहिलेले आहेत. आणि स्वामी म्हणला त्याप्रमाणे की तुम्ही आणि आम्ही काही वेगळे नाही आहोत, तुम्हालाही तेच काम करायचंय, आम्हालाही तेच काम करायचंय, फक्त आम्ही एवढे एका बाजूला आहोत, तुम्ही दुसऱ्या बाजूला आहात. आणि कोणत्याही बातमीकडे किंवा कोणत्याही प्रसंगाकडे बघण्यासाठी नुसते दोनच हात नाही आहे, इकडे 9 दिसतो तिकडे 6 दिसतो, असंख्य आहे. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या अँगलने एखादी बातमी पाहू शकता. आणि त्याच्यामुळं बातमी बघणाऱ्यांच्या मधून आपण जेव्हा त्याचा अभ्यास करत असतो तेव्हा आपल्याला कळतं की समाजामध्ये आम्ही जेव्हा काम करत असतो तेव्हा कारण काय आमचं कामच तसं आहे, आम्हाला झोडपल्याशिवाय लोकांचं काही चांगलं काम होत नाही. आम्ही त्याच्यासाठीच बनलेलो आहोत. म्हणजे एखाद्या म्हणजे युद्धावरती असलेल्या सैनिकांना जसं त्याला गोळ्या मारल्याशिवाय त्याला चैन पडत नाही, तसं आम्हाला कोणत्या ना कोणत्या व्यक्तीने किंवा कुठल्या ना कुठल्या समूहाने आमच्यावरती काही ना काही शिव्यांची लाखोली व्हायल्याशिवाय आम्हाला जेवण गोड लागत नाही. याचं कारण असं की आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं सगळे लोक सारा म्हणजे शिकवतच असतात, वेगवेगळ्या पद्धतीनं आम्हाला समजावत असतात. म्हणजे वरून शासनाच्याकडनं काही ना काही रेटा असतो, इकडे पुढाऱ्यांचा काहीतरी रेटा असतो, तिकडे पत्रकारांचा काही रेटा असतो, पब्लिकचं काहीतरी वेगळंच म्हणणं असतं. या सगळ्या बाबींच्या मधून आम्ही आमचं कामकाज करत असतो. त्याच्यासाठी आपलं जे काही काम आहे ते काम आम्ही अतिशय आनंदाने स्वीकारतो. आम्ही कधी कुठल्याही पत्रकारांच्या बाबतीमध्ये कुठल्याही पत्रकारांच्याकडून आलेल्या एखाद्या सूचनेला नाही नाही यांना काय समजतं असं करून आम्ही त्यांना सोडत नाही. याचं कारण असं की आम्हाला माहिती आहे की यार हे याच्यामधलं आपलं सुटलेलं आहे. म्हणजे समजा 100 कामांचं एखादं काम करण्यासाठी जर का 100 गोष्टी आपल्याला करायच्या असतील, त्यातल्या 60, 70, 80, 90 गोष्टी आम्ही करत असताना 10 गोष्टी आपल्याला ज्या सुटलेल्या असतात त्या सुटलेल्या गोष्टी सांगण्याचं काम पत्रकारांच्या माध्यमातून होतं. आणि म्हणून मला असं वाटते मला या पत्रकारांचं फार मोठं योगदान हे समाजाच्या घटनेच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. पण हे निर्माण होऊ शकतात कारण वेगवेगळे कायदे, आता आपण जेव्हा कायद्याच्या बाबतीमध्ये आपण जेव्हा विचार करू, उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो पोक्सोचा कायदा आहे. आता पोक्सोच्या कायद्याच्या मध्ये क्लिअर कट गाईडलाईन्स आहे, तुमच्यापर्यंत पण कदाचित सगळ्यांना माहिती असेल की पोक्सोच्या कायद्यामध्ये तुम्हाला कुठल्या पद्धतीनं तुम्हाला डिस्क्लोज हे करता येत नाही, काय घडलेलं आहे ते तुम्हाला कळवता येत नाही. आमच्याकडे काही पत्रकार मंडळी अशी आहेत की त्यांना उत्साह असतो आणि खूप काहीतरी म्हणजे असं ज्याला काय म्हणता येईल त्याला एकदम त्याचा राग आलेला असतो आणि मग त्याचा लिहायचं म्हणून त्याच्यात आपण त्याचे फोटोग्राफ त्याचं हे आपण ते सगळं त्याच्यामध्ये आपण लिहायला सुरुवात करतो. आणि मग अशा वेळेला ते पत्रकार मंडळी देखील अडचणीत आल्याचं आम्ही बघितलेलं आहे. कारण त्या कायद्यामध्ये क्लिअर कट तरतुदी आहेत, तर त्याच्यामध्ये जर का ती गोष्ट एखाद्या जजनी किंवा एखाद्या आमच्यासारख्या कुठल्या दृष्ट्या असलेल्या एखाद्या अधिकाऱ्याच्या लक्षात आलं की यार ही बाब अतिशय चुकीची झालेली आहे, तर त्या बाबतीमध्ये त्याचा कॉग्निजन्स हा कोर्टामार्फत घेतला जातो आणि त्याच्यामध्ये कारवाई सुद्धा केल्या जाते. म्हणजे अशा अनेक बाबी, छोट्या छोट्या बाबी ज्या आपल्या समक्ष राहिलेल्या असतात त्या गोष्टी आपल्याकडचे जे काही वेलफेअरचे जे काही बाबी आहेत आपल्यासाठी आता शासनाच्या माध्यमातून काय काही अनेक बाबी चालू असतात, त्या बाबतीत सुद्धा सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व विभागामध्ये आपण हे कामकाज कसं चाललेलं असतं त्याच्या संदर्भात आम्ही पण आमच्या स्तरावरती त्याचा आम्ही आढावा निश्चित घेऊ. आणि आम्ही पत्रकारांच्या बाबतीमध्ये असलेल्या ज्या काही संधी तुमच्यासाठी अवेलेबल असतील त्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचा प्रशासनाच्या वतीनं आमचा निश्चित असा प्रयत्न पुढे राहणार आहे. आपला संपर्क आणि संवाद जेवढा जास्त वाढेल तेवढं आपण या समाजासाठी आपण चांगलं काम करू शकू, एवढंच मला या ठिकाणी सांगता येईल. मला वाटतं की स्वामी साहेबांनी अनेक गोष्टी या ठिकाणी क्लिअर केल्या. तुम्हाला कार्यशाळेच्या अनुषंगाने तुम्हाला अनेक बाबी आणखी समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे फक्त आमचे भाषणं ऐकून घेऊन तुम्ही जर का हा हॉल सोडायसाठी तयार असाल तर मला वाटतं की तुम्ही फार मोठी चूक कराल. परत एकदा मी सांगू इच्छितो की याच्या संदर्भात अनेक बाबी ज्या आहेत त्या तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या मौल्यवान बाबी तुम्हाला या कार्यशाळेच्या माध्यमातून, आणि पहिलीच ही कार्यशाळा होती त्याच्यामुळे तुम्हाला ही कार्यशाळा तुम्ही बसलात तर कदाचित तुम्हाला याच्यामधून चुका सुद्धा लक्षात येतील की नाही नाही हे आम्हाला याच्यामध्ये हे आम्हाला कळलेलं नाही किंवा हे आम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने आम्हाला पाहिजे आहे, याच्यामध्ये आणखी हे मॉड्यूल पण याच्यात टाकले पाहिजे, आणि जेणेकरून मग पुढच्या वेळच्या जेव्हा आपण कार्यशाळा घेऊ तेव्हा त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला ही कार्यशाळा घेता येईल. ही पहिलीच कार्यशाळा असल्यामुळे कदाचित आमच्याकडनं पण काही याच्यामध्ये काही चुका राहण्याची शक्यता आहे, ते आम्ही पुढच्या वेळा दुरुस्त करून घेऊ. अतिशय चांगल्या पद्धतीने ही कार्यशाळा कशी होईल, म्हणजे शाळा करण्यासाठी आम्ही शाळा म्हणजे काय पत्रकारांना शाळा करणे ज्याला म्हणतात ते काही शाळा करण्यासाठी काही कार्यशाळा घेतलेली नाही. आपलं मार्गदर्शन व्हावं, आम्हाला पण आपल्याकडून आपल्या काही गोष्टी चुकल्या असतील तर ते आम्हाला दुरुस्त करता यावा आणि खऱ्या अर्थानं दोघांना मिळून आपल्याला एखादं चांगलं काम आपल्याला कन्स्ट्रक्टिव्ह काम आपल्याला करता आलं तर मला वाटतं की आपण या निमित्तानं करावं, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांना या शुभेच्छा व्यक्त करतो की या कार्यशाळेला आपण सर्व लोक उपस्थित आहात.